त्यागमूर्ती रमाई आंबेडकर यांच्या जयंतीदिनी सांगलीतील माता रमाई आंबेडकर उद्यानामध्ये त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. भीमगर्जना जयंती मंडळाच्या अध्यक्षा छाया कांबळे, अमिता कांबळे, संगीता उबाळे आणि माता रमाईचे माहेर वनंग दापोली येथील लेखक डॉक्टर विजय तोरो यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. बुद्ध उपासक हनुमंत साबळे यांनी सूत्रसंचालन केलं. या कार्यक्रमास माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, आशिष गाडे, अरुण आठवले, बापूसाहेब सोनवणे, संतोष सरोदे, प्रफुल्ल ठोकळे, अनिता होवाळ, प्रमोद कांबळे, गणपती चौडीकर, सचिन आयवळे, शहाजी मोरे, राकेश गाडे, विनोद जगधने, गजानन गस्ते, सागर साबळे, नितीन कांबळे, मंगेश खरात, चिक्कय्या शिंगे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
डॉक्टर विजय अनंत तोरो, मूळचा सांगलीचा, पण चाळीस वर्ष सर्व्हिस माझी दापोली या श ठिकाणी झाली. तिथून तीन किलोमीटर असलेलं वणंद हे गाव रमाबाईचं जन्मस्थान. तर त्यानिमित्त त्या रमाबाईंना अभिवादन करण्यासाठी आज मला संधी प्राप्त झाली. रमाबाई उद्यानाच्या ठिकाणी जो कार्यक्रम सोहळा आयोजित केला त्या ठिकाणी येऊन रमाबाईंच्याबद्दल, रमाबाईंचा माहेरचा माणूस या नात्यानं मला दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली, अभिवादन करण्याची संधी मिळाली. त्याबद्दल मी म्हणजे मी सर्वांचेच म्हणजे आभारी मानतो आणि मी माझे भाग्य समजतो.